मित्रांनो, क्रिकेटचा सामना सुरू आहे. बॅट्समन उभा आहे बॅटिंग करण्यासाठी, बॉलर धाव घेतोय, बॉलिंग करण्यासाठी येतोय, अंपायर उभा आहे, फिल्डर सगळे आपल्या आपल्या पोझिशनवरती उभे आहेत. आणि सगळ्यात मजेची गोष्ट आहे मित्रांनो, या संपूर्ण सीन मध्ये, या क्रिकेटचा सामना जो चालू आहे या संपूर्ण सीन मध्ये एक मजेची गोष्ट आहे की पिचवरती दोन्ही साईडला स्टंपच गायब आहेत. मित्रांनो, बास्केटबॉलचा सामना चालू आहे, प्लेयर च्या हातात बॉल आहे आणि तो शोधतोय की बास्केट कुठे आहे, त्याला बास्केटच नाहीये तिथे. फुटबॉलचा सामना चालू आहे. फुटबॉलच्या सामन्यामध्ये प्लेयर्स, खेळाडू इकडून तिकडे पळतायत, बॉल आपल्या साईडला घेण्याचा प्रयत्न करतायत, बॉल मिळवला एकाने, बॉल घेऊन तो आपल्या गोल पोस्ट कडे चाललाय गोल टाकण्यासाठी, पाहतोय तो काय, तिथं गोल पोस्टच नाहीये. मित्रांनो, या तिन्ही चारही उदाहरणांमधून तुम्हाला एक गोष्ट लक्षात आली असेल, मला काय सांगायचे ते, की क्रिकेटचा सामना किती लोकांना आवडेल बघायला विदाऊट स्टंप. तिथे जर स्टंपच नसतील तर किती मजा येईल का त्या सामन्यामध्ये, त्या मॅच मध्ये मजा येईल का? बिलकुल नाही. किंवा बास्केटबॉलची गेम जी आहे ती विदाऊट बास्केट ती गेम पूर्णच होणार नाही. कशा टाकणार बॉल आणि कसे पॉइंट्स मिळणार? क्रिकेटमध्ये विकेटच नाही आहेत, तिथं स्टंपच नाही तर उडवणार कसं? किंवा फुटबॉलमध्ये गोल पोस्टच नाही तर बॉल टाकणार कशामध्ये? हॉकी म्हणा, फुटबॉल म्हणा, बॅट्समनला गोल दिलेला आहे की स्टंपला बॉल लागला नाही पाहिजे आणि बॉलरला गोल दिलेला आहे स्टंपला उडवायचं, पण ते स्टंपच नसतील, तो गोलच नसेल त्यांच्या समोर, तर तो मॅच अतिशय बोरिंग होईल आणि आपण टीव्ही बंद करून टाकू. I am sure की तुम्ही सुद्धा ॲग्री कराल. मित्रांनो, असेच बरेचशा म्हणजे अशाच गोष्टी आपल्या लाईफमध्ये घडतात. गोल असणं अतिशय इम्पॉर्टंट आहे. सक्सेसफुल लोकांचं, यशस्वी लोकांचं जे रहस्य आहे की ते गोल, ते समजतात गोल म्हणजे काय, गोल कसे ठरवायचे, गोलला कसं अचीव करायचं. तर आज आपल्या ह्या व्हिडिओमध्ये आपण हे समजून घेणार आहोत. नमस्कार मित्रांनो, माझं नाव आहे Yogesh Shah, life coach, आहे मी आणि मी लोकांच्या लाईफमध्ये व्हॅल्यू ऍड करण्यासाठी हा आपला युट्यूब चॅनल आहे खास मराठीमधून. आणि मी जर तुम्हाला ह्या व्हिडिओ जे मी बनवतो आवडत असतील मित्रांनो, तर लाईक करा व्हिडिओला जरूर, आपल्या मित्रांबरोबर शेअर करा आणि चॅनलला पहिले सबस्क्राईब करा मित्रांनो, कारण की मी खूप महत्वाचे आणि व्हॅल्यू ॲडिशन वाले आणि आपल्या life skills, people skills, soft skills, आपल्याला टेक्निकल नॉलेज जरी असलं तरी जर Soft Skills नसेल, पर्सनॅलिटी Development, या सगळ्या गोष्टी आपण या चॅनलवरती शिकणार आहोत. तर तुम्ही चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकन महत्वाचे आहे अतिशय. आणि मित्रांनो, खूप सारे लोक चॅनलवरती येतात, व्हिडिओ पाहतात पण सबस्क्राईब नाही करत. मी तुम्हाला रिक्वेस्ट करतो की तुम्ही सबस्क्राईब करा, म्हणजे तुम्हाला नोटिफिकेशन पण मिळेल बेल आयकन प्रेस केल्यानंतर. तर चला मित्रांनो, आपण समजून घेऊयात की गोल म्हणजे काय, गोल कसे अचीव करायचे, गोल का ठेवायचे आणि गोल कसे असतात. मित्रांनो, आयुष्यामध्ये तुम्हाला लाईफमध्ये दोन टाईपची लोक दिसतील तुम्हाला. एक म्हणजे की पीपल विथ गोल्स, अशी लोक ज्यांच्या आयुष्यामध्ये काही ना काहीतरी गोल आहेत, काही ना काहीतरी ड्रीम आहे, काही ना काहीतरी स्वप्न आहे, काही ना काहीतरी टार्गेट आहे. आणि दुसरी लोक आहेत, they are goalless people. त्यांच्या आयुष्यात गोल कुठलाही गोल नाही, कुठलाही टार्गेट नाही, किंवा they are goalless people, no goals in life. बस सकाळी उठायचं, आपला टिफिन घ्यायचा, कामावर जायचं, संध्याकाळी यायचं, टीव्ही समोर 2 तास बसायचं किंवा 2 तास सोशल मीडिया बघायचा, झोपून जायचं, रात्रीचं जेवण करायचं, झोपून जायचं, सकाळी परत उठायचं, परत तेच काम करायचं. 30-40 वर्ष ते लोक हेच काम करतात, बस एक रुटीनचं लाईफ जगतात. कशासाठी या जगात आलो, जग सोडूनही जातात, कळत नाही. एक वर्ष असतं ज्यावेळेस जन्म असतो, एक वर्ष असतो मृत्यू असतो, मध्ये एक डॅश असती, ते डॅश मध्ये आपण काय करतो, कशासाठी आपला जन्म झाला, काय आपल्याला लाईफमध्ये अचीव्ह करायचंय, काय आपले गोल्स आहेत, त्यांना काहीच माहिती नाहीये. जस्ट एक रुटीनचं रट लाईफ जगतात, जसे ते चाकोरीबद्दल लाईफ जगतात आणि खास काही ड्रीम्स आणि खास काही गोल्स अचीव्ह करत नाहीत लाईफ. पण दुसरे टाईपची जी लोक असतात, पीपल विथ गोल्स, ते लोकांचं पूर्ण प्लॅनिंग असतं. They have goals, त्यांचे गोल्स असतात की मला या पुढच्या 2 वर्षात हे अचीव्ह करायचं, मला पुढच्या 5 वर्षात ह्या देशांना फिरून यायचंय, मला पुढच्या 10 वर्षानंतर मला हे अचीव्ह करायचंय, मला टार्गेट्स आहेत, मला ही गाडी घ्यायची. तर बऱ्याचशा गोष्टी त्यांच्या मला इतक्या माझ्या वयाच्या इतक्या वर्षापर्यंत मला माझं स्वतःचं घर घ्यायचंय. तर प्रत्येक गोष्टीमध्ये मला हे बनायचंय, मला समजा IPS बनायचंय, मला IAS बनायचंय, किंवा मला UPSC pass व्हायचंय, मला MPSC pass व्हायचंय, काही ना काहीतरी गोल असतं, मला ऑलिम्पिक्समध्ये खेळायचं.
They have goal in their mind. त्यांची त्या माइंडमध्ये ते गोल्स असतात आणि ते गोल्स पूर्ण करण्यासाठी ते मेहनत घेतात, धडपड करतात. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण हेच पाहणार आहे की गोल म्हणजे काय, गोल कशाला म्हणतात, नेमकं गोल म्हणजे काय. जर तुमचं एक स्वप्न आहे की मला घर घ्यायचं, म्हणजे ते गोल झालं का आपला, का त्याला गोल कधी आपण कन्व्हर्ट करणार, ते पाहण्यासाठी आपण व्हाईट बोर्ड वरती जाऊयात. आपल्याला आपलं स्वप्न असतं काहीतरी, बरोबर आहे. पहिलं तर आपल्या ड्रीमची लिस्ट असणं गरजेचं. ड्रीमची लिस्ट म्हणजे स्वप्नांची लिस्ट, की बाबा मला लाईफमध्ये काय अचीव्ह करायचं, मला घर घ्यायचंय, मला गाडी घ्यायची, मला पुस्तक लिहायचंय मला स्वतःच, किंवा मला फॉरेनला फिरायला जायचंय. ह्या ज्या सगळ्या गोष्टी आहेत ना, ह्या आपले ड्रीम्स आहेत, म्हणजे ही आपली स्वप्न आहेत. आता ह्या स्वप्नांना गोलमध्ये कन्व्हर्ट करणं इम्पॉर्टंट आहे. तर ते कसं करायचं ते आपण समजून घेऊयात. आपण हे ड्रीम्स वरती ज्या वेळेस मित्रांनो आपण डेट टाकतो ना, डेट, त्यावेळेस आपण ह्याला म्हणतो गोल. आता हे माझा गोल झाला. आता एक्झाम्पल सांगतो मी तुम्हाला की माझी ड्रीम आहे समजा की मला एक फोर व्हीलर गाडी घ्यायची. मला कुठली गाडी घ्यायची आहे, तर मला टाटा नेक्सॉन घ्यायची, समजा टाटा नेक्सॉन घ्यायची, एक एक्झाम्पल. हे माझं ड्रीम झालं. पण हे नुसतं ड्रीम असून पुरेसं आहे का? नाही. तुम्ही बघाल की प्रत्येक आपण आपल्या घरात येणारं लाईट बिल वरती सुद्धा एक डेट टाकलेली असते. जर डेटच नाही टाकली लाईट बिल वरती तर लोक लाईट बिलच नाही भरणार नाही, बरोबर आहे? कारण की डेटच नाही टाकलेली, कधी भरायचं, तर डेटच नाही टाकलेली. तर तसंच आपलं जे ड्रीम आहे ना, आपलं जे ड्रीम आहे त्याच्यावरती जर डेट असेल तर त्याला गोल म्हणू आपण, आणि जर गोल नसल तर dream minus date is equal to fantasy. Fantasy म्हणजे काय? मुंगेरी लाल के सपने. म्हणजे हा मला करायचंय बरं का, मला करायचंय, मला अचीव करायचंय, मला हे करायचंय, पण अरे कधी करायचंय त्याच्यावरती काहीतरी डेट असणं फार महत्वाचं आहे. जसं आपल्या घरामध्ये कोणाचं लग्न असेल तर आपण पहिलं डेट ठरवतो लग्नाची, पहिली तारीख ठरवली जाते. एक्झाम असेल तर पहिली तारीख ठरवली जाते. तर dream plus date is equal to goal. आपल्याला एखाद्या गोष्टीला जर गोलमध्ये कन्व्हर्ट करायचंय तर त्या आपल्या ड्रीम वरती डेट असणं फार इम्पॉर्टंट.
अदरवाईज जर गाडी घ्यायची मला तर मला गाडी कधी घ्यायची? आजपासून 2 वर्षानंतर, समजा जानेवारी 2027 ला मला, किंवा समजा स्पेसिफिकली तुम्हाला समजा 26 जानेवारी 2027 ला मला माझी गाडी घ्यायची. ती गाडी जी आहे ती ह्याच तारखेला घ्यायची, म्हणजे तुमची ती ड्रीम वरती डेट टाकली गेली, म्हणजे तो गोल मध्ये आपण त्याला कन्वर्ट केलं. अदरवाईज ते एक स्वप्न आहे, ते मुंगेरी लाल के सपने आहेत, असे ते स्वप्न आपण लोक खूप बघत असतात, पण कारण की त्याच्यावरती डेट नाहीये तर ती कधीच पूर्ण होऊ शकत नाही. मित्रांनो, आता आपण पाहूया की हे जे गोल्स आहेत हे कशा प्रकारचे असले पाहिजेत, म्हणजे त्याला म्हणतात स्मार्ट गोल्स असले पाहिजेत. तर ते स्मार्ट गोल्स कशा प्रकारचे असले पाहिजेत ते आपण पाहूयात. व्हाईट बोर्डवरती जाऊयात आणि व्हाईट बोर्डवरती आपण पुन्हा एकदा येऊया तिकडे आणि स्मार्ट गोल्स समजून घेऊयात की कशा प्रकारचे स्मार्ट गोल्स असले पाहिजेत. एस फॉर स्पेसिफिक, स्पेसिफिक हे गोल्स असले पाहिजेत. तर आपल्याला नेमका गाडी कुठली घ्यायची ते स्पेसिफिक पाहिजे, कुठल्या देशाला फिरायला जायचंय स्पेसिफिक पाहिजे, कुठल्या कलरची गाडी घ्यायची, कुठलं मॉडेल घ्यायचंय, पेट्रोल घ्यायचंय का डिझेल घ्यायचंय. आणि प्रत्येक गोष्ट जितकी स्पेसिफिक असेल ना तितकं आपल्या सबकॉन्शियस माइंडला, आपल्या माइंडला कळतं की या माणसाला ही गोष्ट पाहिजे आणि बरोबर ती गोष्ट आपण आपल्या लाईफमध्ये अट्रॅक्ट करायला सुरुवात करतो. मित्रांनो, it is a scientific thing, म्हणजे ही एक सायंटिफिक गोष्ट आहे, त्याच्यामुळे ती गोष्ट अतिशय स्पेसिफिक असणं खूप इम्पॉर्टंट आहे. नेक्स्ट is ती गोष्ट मेजरेबल असली पाहिजे. म्हणजे काय मेजरेबल म्हणजे काय की ती आपण मोजू शकतो. बाबा मला वर्षाला 2 लाख रुपये महिन्याला कमवायचे, हे मोजू शकतो आपण. किंवा मला माझ्या आयुष्यामध्ये 50 देशांना फिरायला जायचंय, ते मेजरेबल असलं पाहिजे, म्हणजे आपण त्याचं मोजमाप करू शकलो पाहिजे. नेक्स्ट is काय की अचिवेबल, म्हणजे काय की मला ते गोष्ट मी अशी असली पाहिजे की आपण ती गोष्ट अचीव करू शकलो पाहिजे, म्हणजे अचिवेबल पाहिजे की काहीतरी उगाचच लोकांना इम्प्रेस करण्यासाठी. तर या वर्षी माझं इन्कम आहे समजा महिन्याला वर्षाला 10 लाख रुपये आणि आता पुढच्या वर्षी माझं इन्कम होणार आहे एकदम आपण जंप मारणार आणि मी आता पुढच्या वर्षी 1 कोटी करणार, हे लोकांना इम्प्रेस करण्यासाठी नाही. आपण मॅक्झिमम या वर्षी 10 लाख आहे तर पुढच्या वर्षी इन्कम 15 लाख 20 लाख मॅक्झिमम होऊ शकतो, म्हणजे मेजॉरिटी टाइम्स. पण एकदम 1 करोड 2 करोड 5 करोड होण्याचे चान्सेस किती आहेत तर फार फार निग्लिजिबल आहे. तर it has to be achievable, ते अचीव करण्यासारखं ते आपलं ड्रीम असलं पाहिजे. तर जर आता आपल्याकडं एक टू व्हीलर आहे, लगेच आपण म्हणलं की मी 2 वर्षांनी आता मी BMW गाडी घेणार 1 कोटी रुपयांची, तर ते एकदम डायजेस्ट नाही होणार आपल्याला, आपल्याला स्वतःला ते खरं नाही वाटणार, आपल्या माइंडला पण नाही खरं वाटणार. त्यामुळं it has to be achievable. Next is R is relevant. Relevant म्हणजे काय की समजा मी मार्केटिंगचा माणूस आहे आणि मी म्हंटल की मला आता कोडिंग शिकायचंय, तर मला काय फायदा होईल का त्याचा? म्हणजे it is not relevant. माझी जी व्हॅल्यू सिस्टम आहे त्याच्याबरोबर ते रिलेव्हंट नाही, किंवा माझ्या थिंकिंग बरोबर किंवा माझ्या कामाला त्याचा असा काही फायदा नाही होणार आहे. तर पण मी जर म्हणलो की मी मार्केटिंगचा माणूस आहे आणि आता मला डिजिटल मार्केटिंग शिकायचंय, तर ते रिलेव्हंट आहे माझ्या कामाबरोबर, म्हणजे it has to be relevant. जर तुम्ही एखाद्या शहरात राहताय, जर तुम्ही शहरात राहून जर तुम्ही म्हणाल मला आता ट्रॅक्टर विकत घ्यायचा आहे ह्या ठीक माझ्या ऑफिसला जाण्यासाठी, तर it is not relevant, right? It is not relevant. तुम्हाला गाडी, फोर व्हीलर म्हणजे एखादी कार वगैरे घ्यावी लागेल, राईट? तर जस्ट because tractor तुम्हाला ह्या जागेवरून त्या जागेवर घेऊन जाऊ शकतो म्हणून आपण नाही घेऊ शकत. तसंच माझं मार्केटिंगचा जॉब आहे, मार्केटिंगचं काम आहे, तर मला डिजिटल मार्केटिंगने अजून मी माझं मार्केटिंग वाढवू शकतो, फायदा होऊ शकतो. It is relevant. But कोडिंगनी मला फायदा होणार, शिकून काय फायदा होणार नाहीये. अँड लास्ट is स्मार्टचा टी म्हणजे काय? टाइम बाउंड. म्हणजे काय की ह्याला काहीतरी डेट टाकली पाहिजे. जसं मी सुरुवातीला तुम्हाला अगोदर सांगितलं, it has to be time bound. त्याच्यावरती टाइम असला पाहिजे की बाबा मला या तारखेला या दिवशी ही गाडी घ्यायची, मला इथं या वर्षी फिरायला जायचं, इकडे फिरायला जायचं. It has to be time bound, म्हणजे टाइम असला पाहिजे. अदरवाईज जर डेट टाकली नाही तर एक्झामची जर डेटच नसेल तर कधीच एक्झाम होऊ शकणार नाही. किंवा जर आपण इलेक्ट्रिसिटी बिलवरती जर डेट नसेल तर बिल पण आपण भरणार नाही, राईट? तर it has to be time bound. तर I hope की ह्या गोष्टी तुम्हाला लक्षात आल्या असेल. तर हे S for specific, M for measurable, A for achievable, R for relevant and T for time bound. आणि मित्रांनो, आता आपण एक इम्पॉर्टंट गोष्ट शिकणार आहे, पाहणार आहोत की जर सक्सेसफुल लोक कसे आपले ड्रीम्स का अचीव करतात आणि म्हणजे का काही गोष्ट लोक आहेत की जे आपले गोल्स अँड ड्रीम्स अचीव नाही करू शकत. तर त्यातला महत्वाचा फरक आपण समजून घेणार आहे, ते म्हणजे प्रायोरिटी. त्याला ठीक करतो. प्रायोरिटी.
प्रायोरिटी आणि रिझल्ट, प्रायोरिटी अँड रिझल्ट. आपण जर दिवसाचं समजा 10 कामं मला करायची, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9 अँड 10, ही 10 कामं आहेत मित्रांनो. आणि ह्या प्रत्येक कामाला 10 मार्क आहेत. समजा 10, 10, 10, 10 मार्क आहेत त्याला. सगळ्यांना जर 10-10 मार्क दिले मी, त्या प्रत्येक कामाला 10 मार्क आहेत, तर तुम्ही बघाल की जर सगळ्यात महत्वाची जे प्रायोरिटी म्हणजे काय की बाबा हे दिवसातलं सगळ्यात महत्वाचं काम आहे पहिल्या नंबरचं, 2 नंबरचं हे दिवसातलं 2 नंबरचं महत्वाचं काम आहे, हे 3 नंबरचं आहे. अशी मी जे हे लोक सक्सेसफुल लोक आहे ना, प्रायोरिटी ठरवतात की बाबा हे काम, हे 2 तर कामं करायचीच करायचीच आहे. आणि ते लोक काय करतात, फोकस करतात की पहिली ह्या कामांना, एक अवघड कामं जरी असतील किंवा आपल्या कम्फर्ट झोनच्या बाहेरचे जरी असतील तरी ते लोक हे कामं पहिली करतात. आणि अनसक्सेसफुल लोक आहेत ना, जे इझी इझी गोष्टी असतात ना त्याच्यावरती फोकस करतात, म्हणजे 9-10 नंबरचे फोकस करतात. आणि त्यामुळं काय होतं मित्रांनो, या लोकांना हे जे 2 कामं जे महत्वाची कामं करतात ना त्यांना रिझल्ट येतो 80%. त्यांना एवढा मोठा रिझल्ट येतो, एवढा जास्त. आणि नंतरचे जे लेस प्रायोरिटीची जी कामं करतात ना, लेस प्रायोरिटीची, त्यांना रिझल्ट येतो हा. त्यांनी दिवसभरामध्ये खूप पळापळ करून जरी त्यांनी ही 8 कामं जरी केली तरी त्यांना रिझल्ट येतो 20%चा. 20%चा त्यांना रिझल्ट येतो, त्यांना रिझल्ट येतो 20%चा. आणि या लोकांना रिझल्ट येतो 80%चा. का? कारण की ते महत्वाचे अनकम्फर्टेबल ज्या गोष्टी कदाचित त्रास होणारे काम करायला थोडंसं आपल्या कम्फर्ट झोनच्या बाहेर आहे, तरी सुद्धा ते लोक ते गोष्टी महत्वाच्या पहिल्या करतात, म्हणून त्यांना रिझल्ट जबरदस्त येतो. अनकम्फर्टेबल कम्फर्ट झोन मध्ये सक्सेस नाहीये. सक्सेस जे आहे हे कम्फर्ट झोनच्या बाहेर आहे. मी जरा स्क्रीनला थोडस इकडे घेऊन दाखवतो की जर सक्सेसला जर आपल्याला मिळवायचं असेल तर कम्फर्ट झोन हा आपला कम्फर्ट झोन आहे. This is our comfort zone.
And success is here. Success is here. यश इथं आहे. आणि आपण जर त्याला आपल्या कम्फर्ट झोनमध्ये शोधत असू मित्रांनो, तर ते आपल्याला मिळणार नाही. आपल्याला या कम्फर्ट झोनच्या बाहेरच सक्सेस मिळणार आहे. तर आपल्याला याच्या बाहेर पडूनच सक्सेस मिळेल. तर सक्सेसफुल लोक जे आहेत ते ह्या कम्फर्ट झोनच्या बाहेर राहून प्रायोरिटीची कामं करतात आणि they achieve more results. They achieve more results because of this specific smart goals and they achieve more result because they have date on their dreams. मित्रांनो, या गोष्टींमुळं काही लोक आयुष्यामध्ये खूप सक्सेसफुल होतात. ते त्यांचे गोल्स अचीव्ह करतात आणि ते त्यांचे टार्गेट्स अचीव्ह करतात. आणि I hope की तुम्हाला ह्या व्हिडिओमधून गोल्स बद्दल माहिती मिळाली असेल. गोल्स कसे असतात, गोल कसे अचीव्ह करायचे, प्रायोरिटी म्हणजे काय, रिझल्ट कशाने येतात, या गोष्टी समजल्या असतील. तर व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक करा आणि आपल्या मित्रांबरोबर शेअर करा. तुमच्या काही टीम्स असतील तर टीम बरोबर शेअर करा, त्यांना पण या गोष्टी लक्षात येतील. हा व्हिडिओ त्यांच्याबरोबर शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा, कारण की खूप साऱ्या महत्वाच्या गोष्टी आपण आपल्या आयुष्यामध्ये, आपल्या लाईफला इम्पॉर्टंट आपण याच्यातून शिकणार आहे. मित्रांनो, thank you so much for your time. Yogesh Shah signing off just for now. Thank you so much मित्रांनो. Thank you.